नमस्कार मित्रांनो, मी आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण पाहूया. पेन्शन धारकांसाठी मोठी दिलासादायक बातमी आली, गुड न्यूज, महत्वाचे अपडेट. दिनांक 30 ऑगस्ट 2024. बातमीचे मित्रांनो शीर्षक आहे पेन्शन धारकांसाठी मोठी दिलासादायक आणि गुड न्यूज, महत्वपूर्ण अपडेट जाणून घ्या सविस्तर. नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. संपूर्ण देशात आणि घटक राज्यात महत्वपूर्ण योजना लागू. आताच्या घडीचे सर्वात मोठे ब्रेकिंग न्यूज व अपडेट. पेन्शन धारकासाठी आली मोठी गुड न्यूज. ज्येष्ठ नागरिकांना होणारा त्रास दूर होणार, तर जीवनपत्र प्रमाणपत्र सादर करण्यात बँकेत जाण्याची गरज राहणार नाही. चला तर मित्रांनो पाहूया ही संपूर्ण ब्रेकिंग न्यूज चे अपडेटचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. बातमीचे स्पष्टीकरण. केंद्र सरकारने सर्व पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांना महत्वपूर्ण आदेश दिले की आपण स्वतः आपले प्रतिनिधी घेऊन आजारी आणि रुग्णालयात दाखल केलेल्या पेन्शन धारकांना जीवनपत्र प्रमाणपत्र सादर करण्यासाठी मदत करण्यासाठी कर्मचाऱ्यांना पाठवण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यामुळे आता फेशियल व्हेरिफिकेशन तंत्रज्ञान वापरून पेन्शन धारकांचे डिजिटल जीवन प्रमाणपत्र तयार केले जाऊ शकते. केंद्र सरकारने जवळपास अंदाजे 69.76 लाखापेक्षा जास्त पेन्शनधारक हे केंद्रात आणि राज्यात आहेत आणि त्यामुळे पेन्शनधारकांना दरवर्षी जीवनपत्र प्रमाणपत्र सादर करणे अनिवार्य असते, सबमिट करणे अनिवार्य असते. आणि आता 80 वर्षा खालील पेन्शनधारकांना नोव्हेंबर महिने जीवन प्रमाणपत्र सादर करावे लागणार आहे आणि त्याची शेवटची तारीख ही 30 नोव्हेंबर असणार आहे. केंद्र सरकारने आपल्या लाखो पेन्शनधारकांना हा मोठा दिलासा दिला आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या कोट्यावधी सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना नोव्हेंबर महिन्यात जीवन प्रमाणपत्र देणे आवश्यक आहे. प्रमाणपत्र सादर करण्यासाठी आता ही 30 नोव्हेंबर अंतिम तारीख निश्चित करण्यात आली आहे. यासाठी पेन्शनधारकांनी स्वतः बँकेत जाऊन जीवनपत्र प्रमाणपत्र द्यावे लागत होते, त्यामुळे त्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागत होता. मात्र आता केंद्र सरकारने या निर्णयामुळे, केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे त्यांना या समस्येतून दिलासा मिळाला आहे. केंद्र सरकारने सर्व पेन्शन वितरण करणाऱ्या बँकांना आजारी आणि दवाखान्यात दाखल केलेल्या पेन्शनधारकांच्या जीवन प्रमाणपत्र सादर करण्यास मदत करण्यासाठी आता कर्मचाऱ्यांना पाठवण्याची व्यवस्था करण्याचे निर्देश दिले आहे. निवृत्ती वेतन आणि निवृत्ती वेतन धारकाच्या कल्याण विभागाने DOPW ने एका आदेशात असेही स्पष्ट म्हटले की सर्व बँकेने 80 वर्ष आणि त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ वेतन निवृत्तीधारकांमध्ये डिजिटल माध्यमातून जीवन प्रमाणपत्र सादर करण्याची जागरूकता निर्माण करण्याचे प्रयत्न करावे. सध्या सुमारे 69.76 लाख पेन्शन धारकांना केंद्र सरकारकडून पेन्शन मिळत असते. केंद्र सरकारने बँकांना अत्यंत ज्येष्ठ निवृत्ती वेतनधारकांना नोव्हेंबर ऐवजी 1 ऑक्टोबर पासून त्यांचे जीवनपत्र प्रमाणपत्र सादर करण्याची परवानगी देण्यात आली आहे आणि त्यामुळे फेस ऑथेंटिकेशन तंत्रज्ञानाच्या द्वारे आता प्रत्येक पेन्शन धारकांना अँड्रॉइड स्मार्टफोन किंवा बँकेच्या शाखेत जाऊन डिजिटल लाईफ सर्टिफिकेट आता सबमिट करणे शक्य होणार आहे. आणि महत्वाचे म्हणजे 80 वर्षाखालील पेन्शन धारकांना नोव्हेंबर मध्ये त्यांचे जीवनपत्र सादर करावे लागणार आहे. जर DOPW ने 25 सप्टेंबर रोजी जारी केलेल्या आदेशानुसार प्रत्येक निवृत्ती वेतनधारकाने घरातून स्मार्टफोन किंवा बँक शाखेत फेशियल व्हेरिफिकेशन तंत्रज्ञानाने बनवलेले डिजिटल लाईफ सर्टिफिकेट आता सबमिट करू शकणार आहेत. पेन्शन धारकासाठी अत्यंत महत्वाची गुड न्यूज आहे आणि आपण या गुड न्यूजचे Active Education YouTube channel मार्फत व्हायरल केली. आपणास आवडलीस लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र. Thank you very much. Lot of thanks.